नमस्कार मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल अशा लाभार्थ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 1 लाख रुपये 100% अनुदानावरती मिळते. तर याबद्दलची माहिती भरपूर अशा लाभार्थ्यांना माहिती नाही. असे काही लाभार्थी आपल्या गावामध्ये असतील ज्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही, जागा नसल्यामुळे घरकुलसाठी पात्र असून सुद्धा ते लाभार्थी घरकुलपासून वंचित आहेत. अशा लाभार्थ्यांना घरकुल मिळवून द्यावं, घरकुलसाठी जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्या घरकुलसाठी त्या गावामध्ये जागा नसेल तर त्या घरकुलसाठी जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयांची मदत केली जावी. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळ निर्णय सुद्धा झालेला आहे आणि या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे, ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना एक विशिष्ट योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांची मदत दिली जावी. यामध्ये कसल्याही पद्धतीची परतफेड नाही किंवा कर्ज सुद्धा या जागेवरती नाही, फ्रीमध्ये 1 लाख रुपये दिले जातात. यासाठी कोणती योजना आहे, कोणता मंत्रिमंडळ निर्णय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर घरकुल बांधण्यासाठी तुम्हाला जर जागा नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे परंतु घरकुल बांधण्यासाठी जागा नाही, 1 लाख रुपये जर तुम्हाला घरकुलसाठी जागा खरेदी करण्यासाठी जर मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि पण कोणतीही योजना आहे त्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पुढे समजून घेणारच आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी मी स्क्रीन ओपन केलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पहा, ग्राम विकास विभाग, तर या ग्राम विकास विभागाअंतर्गत हे पहा Pandit Deendayal Upadhyay घरकुल खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयांची मदत. या ठिकाणी हा GR येथे दिलेला आहे. तर स्पष्टपणे तुम्ही पाहू शकता की पूर्वी यामध्ये 50,000 रुपयांची मदत दिली जात होती. यामध्ये आता वाढ करून 1 लाख रुपयांची मदत ही दिली जाते. व्यवस्थित माहिती समजून घ्या. तुम्हाला जेव्हा ही माहिती व्यवस्थित मिळून जाईल तेव्हा तुम्ही या योजनेमध्ये नक्कीच पात्र व्हाल. घरकुलसाठी वेगळे अनुदान असते आणि घरकुल जागा खरेदी करण्यासाठी वेगळे अनुदान असते. तर पहा, या ठिकाणी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी भूमिहीनांना लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून 50,000 रुपयांवरून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या तरी मुख्यमंत्री नाहीत. आता मुख्यमंत्री कोण होते पूर्वी? तर एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली 10 जानेवारी 2024 रोजी हा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. कधी? 10 जानेवारी 2024 रोजी. उपमुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्र फडणवीस होते आणि त्यानंतर जे उपमुख्यमंत्री होते ते एकनाथ शिंदे साहेब, तेव्हा हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय कंटिन्यू पुढे राबवला सुद्धा जात आहे. फक्त लाभार्थ्यांना माहीत नसल्यामुळे भरपूर असे लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत. पुढे संपूर्ण माहिती व्यवस्थित पहा. कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला घरकुल आल्यानंतर या योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी तुम्हाला 1 लाख रुपयांची मदत ही मिळते. तर पहा, या ठिकाणी केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्वाकांक्षी मोहीम ही हाती घेतली आहे. तर आता 2024 पर्यंत तर काही लाभार्थ्यांना घरकुल हे कंप्लीट झालेले नाहीत आणि आता सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून जी मोहीम राबवली जाते, म्हणजे जे अभियान राबवले जात आहे ते 1 जानेवारी 2025 ते 30 एप्रिल 2025 पर्यंत महाआवास अभियान राबवले जात आहे. तर हे महाआवास अभियान सुरू सुद्धा झालेले आहे. त्यासाठी एक शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे, ज्या गावांमध्ये घरकुल साठी जागा उपलब्ध नाही, ज्या लाभार्थ्यांना अशा लाभार्थ्यांना घरकुलसाठी अर्थसहाय्य पंडित दीनदयाळ जागा खरेदी योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांची मदत त्या लाभार्थ्यांना केली जावी. त्या गावांमध्ये जर शासकीय जागा असेल तर त्या शासकीय जागेमध्ये त्या लाभार्थ्यांना घरकुल बांधून देण्यात यावे, असा सुद्धा उल्लेख त्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पुढे बघा, त्याच अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना तसेच शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तर घरकुलसाठी अनुदान हे उपलब्ध करून देण्यात येते. तर पहा, त्यानंतर पुढे तुम्ही पहा की या योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही सुरू केली. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुल पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदी करण्यासाठी 50,000 रुपयांपर्यंतचे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. राज्यातील ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत क्षेत्रात नागरिकीकरणामुळे सद्यस्थिती जागांच्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांसाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. परंतु मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये हे घेण्यात आलेलं आहे, मान्यता देखील याला देण्यात आलेली आहे. तर कोणत्या कोणत्या मंत्रिमंडळामध्ये हा जो मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे मी तुम्हाला वाचून दाखवले आहे, तो म्हणजे 10 जानेवारी 2024. तर पहा या ठिकाणी मुख्यमंत्री जनसंपर्क कक्ष मुख्यमंत्री सचिवालय. पहा या ठिकाणी मंत्रिमंडळ निर्णय दिनांक 10 जानेवारी 2024, बैठक क्रमांक 60. तर हा जो निर्णय आहे तो 10 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. ज्या लाभार्थ्यांना खरंच घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना यासाठी अनुदान मिळवून घ्यावं. 1 लाख रुपयांची मदत शासनाकडून फ्रीमध्ये मिळते. आता 1 लाख रुपये मध्ये आम्हाला जागा मिळते का? तुम्ही या ठिकाणी लगेच कमेंट कराल की मित्रांनो 1 लाख रुपये तरी घ्या आणि तुमच्याकडे काही असतील तर ते जमा करून तुम्ही त्यामध्ये ॲड करून जागा घेऊ शकता. परंतु जे काही 1 लाख रुपये तुम्हाला भूमिहीन म्हणून तुम्ही जर सध्या असाल तर 1 लाख रुपये पंडित दीनदयाळ घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत तुम्हाला अर्थसहाय्य म्हणून तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट आपल्या चॅनलवरती आतापर्यंत आलेले आहेत, तुम्ही देखील पाहिलेले असेल. आपल्या चॅनलवरती जे काही आपण व्हिडिओ आतापर्यंत अपलोड केलेले आहेत प्रत्येक योजनेबद्दल अचूक अपडेट आपण आतापर्यंत दिलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा योजनेबद्दलचे अपडेट देणार आहोत. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना भरपूर असे लाभार्थी आपल्या चॅनलला जोडलेले आहेत, म्हणून शक्यतो आपल्या चॅनलवरती आपण अचूक अपडेट देण्याचा प्रयत्न हा करत असतो. भरपूर असे लाभार्थी आपल्या चॅनलवरती जोडलेले आहेत, त्यांना नक्की अनुभव हा आलेला असेल. आपल्या चॅनलवरती येणारी जी काही माहिती ती सर्व शक्यतो अचूकच असते. आपण व्यवस्थित अभ्यास करून प्रत्येक योजनेबद्दल खात्रीशीर माहिती घेऊन अभ्यास करून त्याबद्दलची माहिती ही देत असतो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.